करती संत जन काला करती संत जन
काला करती संत जन काला करती संत जन
सवे त्यांच्या नारायण सवे त्यांच्या नारायण वाटी आपुल्या निज हस्ते वाटी आपुल्या निज हस्ते।
सवे त्यांचा नारायण सवे त्यांचा नारायण वाटी आपुल्या निज हस्ते वाटी आपुल्या निज हस्ते।
भाग्याचा तो पावे तेथे आ आ भाग्याचा तो पावे तेथे भाग्याचा तो पावे तेथे वाटी आपुल्या निज हस्ते वाटी आपुल्या निज हस्ते।
भाग्याचा
भाग्याचा तो पावे तेथे, भाग्याचा तो पावे तेथे, वाटी आपुल्या निज हस्ते, वाटी आपुल्या निज निज हस्ते, निज हस्ते.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सच्चिदानंद श्रीपाद बाबा सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा बंडोबा केळोबाबा महाराज ब्रह्मलीन शांताबाई महाराज संत सखाराम महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान सर्व साधू संतान की जय.
की जय. भगवान की की जय. विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज संत सखाराम महाराज बंडो बाबा केरो बाबा महाराज शांतामाई महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय।
विठ्ठल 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 विठ्ठल.
सर्व नामधारकांना आज माझा मनापासून नमस्कार. सेवेसाठी म्हणून दाखवलेला भंग सर्वांना माझ्या मागं म्हणावयाचा आहे. काला करीते संत जन
काला करते संत जन
सवे त्यांच्या नारायण,
सवे त्यांच्या नारायण.
वाटे आपुल्या निज हस्ते,
वाटे आपुल्या निज हस्ते
वाटे आपुल्या निज हस्ते,
वाटे आपुल्या निज हस्ते.
भाग्याचा तो पावी तिथी,
भाग्याचा तो पावे तेथे.
लाये शीत लागे हाते,
लाही शीत लागता हाती
दोष देखोनी पडती,
दोष देखुनी पळती.
वाटी आपुल्या निज हस्ते,
वाटी आपुल्या निज हस्ते
वाटी आपुल्या निज हस्ते,
वाटी आपुल्या निज हस्ते.
भाग्याचा तो पावी तिथी,
भाग्याचा तो पावे तेथे.
निळा मणे क्षीराचा बुंद,
निळा मने शिळाचा बुंद
निळा मणे क्षीराचा बुंद,
निळा मने क्षिळाचा बुंद.
लागता पावी ब्रह्मानंद,
लागता पावे ब्रह्मानंद
लागता पावी ब्रह्मानंद,
लागता पावे ब्रह्मानंद
लागता पावी ब्रह्मानंद.
लागता पावे ब्रह्मानंद.
वाटी आपुल्या निज हस्ते,
वाटी आपुल्या निज हस्ते
वाटे आपुल्या निज हस्ते,
वाटी आपुल्या निज हस्ते.
भाग्याचा तो पावी तिथी.
भाग्याचा तो पावे तेथे. पांडुरंगा करू प्रथम नमन श्रीपाद बाबा की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन रामदास बाबा की जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन श्रीपाद बाबा की जय.
पांडुरंग करू प्रथम नमन रामदास बाबा की जय.
ओ दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने, हे त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू श्रीपाद बाबा की जय. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू रामदास बाबा की जय.
कथेचा विस्तारू श्रीपाद बाबा की जय हो. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू रामदास बाबा की जय हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्वैत्रय जननी देवाची. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, दृढ माझे मन आता राखावे बांधून, तुका म्हणे वाटे नको फुटू देऊ फाटी. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
सव्वा अकरा वाजले. थोड्या वेळामध्ये आपणाला फास्ट गतीनं बरंच काही सांगावायचं आहे आणि ऐकायचं देखील आहे. कीर्तनाला सुरुवात करूया. आधार घेतलेला आहे निळोबारायांचा. जीवनामध्ये मानवी जीवन जगत असताना आधारस्तंभ असावा. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या अर्थी पतिव्रतेला पतीशिवाय तिच्या जीवनाला शोभा नाही. पतिव्रतेच्या जीवनातला आधार आधारस्तंभ म्हणजे तिचा असणारा धनी. त्याच पद्धतीनं प्रत्येक मानव प्राण्याला जीवन जगण्यासाठी सोयीनं जावं म्हणून आधार कोणाचा तरी असावा. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
सद्गुरु सारिखा असता पाठी
राखा सद्गुरु सारिखा असता पाठी राखा.
सद्गुरु सारिखा असता पाठी राखा. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा.
इतरांचा लेख कोण करी, इतरांचा लेख कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता
काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे.
चोवीस वर्ष गेलेत, पंचवीसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पित झालो. दोन तप गेलीत, तिसऱ्याला आता आपली सुरुवात आहे. येता कदाचित या जगामध्ये पुढच्या वर्षापर्यंत हा दिवस येईतोवर एखादा आमच्यासारखं दुर्दैव पाखरू गाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पक्षी अंगणी उतरते एका गुंतोनिया राहते,
एका गुंतोनिया राहते, एका गुंतोनिया राहते.
बार दोन्ही चोवीस, दोन तप गेली, तिसऱ्याला आपली सुरुवात आहे. आज माझ्या समोर एवढे बांधव बसलेले आहेत. तिसरं तप पूर्ण होईतोवर, निम्म्यापर्यंत जाईतोवर, पंचवीस टक्क्यावर पोशीतोवर आज एवढे या ठिकाणी माझ्यासमोर आहेत. एखादं तरी माझ्या सगट नाकारता येत नाही. कोण दिवस येईल
कैसा, नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा.
असू द्या, हा मृत्यू लोक आहे. परिवर्तन हा एक सृष्टीचा नियम आहे. आज जसं या नयनाने आपणाला दिसतं, यदा कदाचित येता कदाचित उद्या याच्यामध्ये बदलही होऊ शकतो, नाकारता येत नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
इकडे बेटा ऐका, आजी आहे ना बेटा तो, ही लेक आजी आहे ना, पण आज आजी दिसत नाही. कालगती जाऊ द्यावी लागल. ही पणजी आहे का नाही? पणजी आहे ना, का दुसरी येणार? काही दिवसानं परिवर्तन होणार, म्हणजे पणजी पण होईल, आजी पण होईल. बाळा आई आहेस ना तू, आई पण आहे, पण आज आई दिसते का? आई नाही का? परिवर्तन हा एक सृष्टीचा नियम आहे. कालगती गेली, परिवर्तन झालं, आई आईच आहे, याच्यामध्ये काय बदल होत नाही. आज कुमारी काय, उद्या विवाहित होईल, परवाचीला प्रपंचिक होईल, तेरवाचीला तरण्यापणात येईल, मुलं बाळ होतील, वृद्धपण येईल, आणि शेवटी काळाची या उडी पडेल
काळाची उडी पडेल वाजेवा,
काळाची या उडी पडेल वाजेवा,
सोडविना तेव्हा माय बाप,
सोडविना तेव्हा माय बाप,
सोडविना तेव्हा माय बाप.
आपल्या हातात नाही. जेवढं जलद गतीनं ठेप्यापर्यंत पोचता येईल असा जर आपण प्रयत्न करूया. शिंक खोकला जांभडी इतका वेळ वाया गेला, मै तो नाही मर सकता असं शिफारस पत्र आहे का कोणाकडं? नाही. डोळ्याची पापणी लवत नाही तोपर्यंत सृष्टीमध्ये परिवर्तन होते. एका तासा माझी आ वा विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी नाकारता येत नाही. म्हणून जो सेकंद आपल्या जीवनामध्ये आलाय, आता जो मिनिट आलाय, तो घटका आलाय, जो तास आलाय, थोडा सुद्धा हुकवायचा नाही.
काही थोडा बहुत लाग पाट, बरा भक्ती भाव धरा बळकट, तन मन धन द्या लावून या नीट, जरी करणे असेल शेवट गोडगा, थोडा बहुत लाग पाट, करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन धन द्या लावून या नीट, जरी करणे असेल शेवट गोडगा. राम राम स्मरादी,
राम राम
राम राम स्मरादी, स्मरादी, राम राम स्मरादी, राम राम स्मरादी,
राम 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 राम
आदी. काही थोडा बहुत लाग पाट, करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन धन द्या लावून नीट, जरी करणे असेल शेवट गोडगा. काही थोडा बहुत लाग पाट, करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन धन द्या लावून नीट, जरी करणे असेल शेवट गोडगा, जरी करणे असेल शेवट गोडगा.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
प्रवासाला लागलोय आपण. कोण वीस वर्षाचं, चाळीस वर्षाचं, पन्नास वर्षाचं, साठ वर्षाचं, सत्तर वर्षाचं, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा प्रवास झाला. आपण वाटेवरचे प्रवासी आहोत. मित्र हो, दोस्त हो, नामधारकांनो, माझ्या आया वडिलांनो, दिवस मावडायच्या आत आपणाला आपला ठेपा गाठावायचा आहे. दिवस मावडायच्या आत, दिवस मावडायच्या आत जर आपण पोचलो नाही, भयानक आणि डेंजर अवस्था आपल्या जीवनामध्ये येणार आहे. मोठमोठाले सैतान आपणाला आडवी येणार आहेत, मोठमोठाले भुजुंग आपल्या रस्त्यावर आडवे येणार आहेत, मोठमोठाल्या दाथाचे रानटी जनावर देखील आपल्या पुढे येणार आहेत, मोठमोठाले चोर आपल्या पुढे येणार आहेत. आणि ते चोर आपल्या जवळ आल्यानंतर आपणासनी गुदगुल्या नाही करत. यमाचे यमदंड बैसत.
सतीला माथा तेव्हा सोडविना.